हॅलो फ्रेंड्स, नमस्कार फ्रेंड. तर सर्वांना गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर बघा, मी देवपूजेसाठी झाडाला फुले काढत होते आणि आमच्या इकडे खूप छान जास्वंदीला फुले लागतात आणि ती मी जास्वंदीची फुले देवपूजेसाठी काढत होती. आणि इकडे सुंदर असा मनी प्लांट होता, त्याच्यामध्ये पाणी खूप साठलं होतं म्हणून ते मी काढत काढत होते पाणी. खूप छान मनी प्लांट आला होता. आणि मी सकाळी जेवणामध्ये बनवणार होते वडे वडे बेसनची वडी. तर खूप छान रेसिपी आहे, तर सर्वांनी करून पहा. तर मी त्याच्यासाठी घेतले होते जिरे जिरे मोहरी, मिरची बारीक करून घेतली होती आणि खोबरं, मीठ, हळद एवढं घेतलं होतं आणि तेलामध्ये ते छान असं फ्राय करून घेतलं आणि कढीपत्ता टाकून घेतला. तर खूप सुंदर लागते. तुम्ही पण ही वडी एकदा ट्राय करून पहा. तर ह्या पाण्याला उकळी आल्यानंतर ते बेसन पीठ त्यामध्ये टाकायचं आणि खूप छान असं बेसन वापरून घ्यायचं. खूप छान ही वडीची रेसिपी आहे, तर तुम्ही एकदा ट्राय करून पहा, खूप छान लागते. तर बघा, खूप छान असं बेसन आपलं वापरलेलं आहे, जरासुद्धा कढईला चिटकत नव्हतं खाली. आणि एका इकडे परातीमध्ये मी तेल ओतून घेतलं होतं आणि त्यामध्ये तेल टाकून घेतलं होतं आणि त्यामध्ये ही वडी थापटून घेतली आणि सुंदर अशी वडी तयार झालेली आहे. बघा, खूप सुंदर, जरासुद्धा मोडत नाही आणि खूप छान लागते, टेस्ट पण खूप छान लागते. आणि नंतर जेवण झाल्यानंतर आम्ही थोडीशी शॉपिंग करण्यासाठी बाहेर निघालेलो होतो. तर बघा तर बघा आम्ही कुठं चाललेलो आहे. मी, माझ्या दोन बहिणी, आम्ही दोघी आम्ही तिघी चाललो होतो.
आमचं चिंटू.
तर बघा, आत्ता आम्ही आलेलो आहे जिथे शॉपिंग करायचे आहे तिथं आलेलो होतो. बघा, इथं आलेलो आहे आम्ही आणि आत्ता आम्ही शॉपिंग करायच्या ठिकाणी आलेलो आहे. तर शॉपिंग करून इथं शॉपिंग करून झालेली होती. झाली नंतर आम्ही नंतर आम्ही पुढे बँगल्स बघितल्या, खूप छान छान बँगल्स होत्या. नंतर माझ्या बहिणींना दोघींना टॉप पाहिजे होते. त्यांनी खूप खूप दुकाने फिरवतात टॉपसाठी आणि त्यांनी एकाही दुकानात टॉप घेतला नाही, फक्त फिरतातच त्या दोघी. आणि नंतर फिरल्यानंतर थोडीशी भूक लागली होती, त्यामुळे इथे आम्ही आलो नाश्ता करण्यासाठी. थोडासं काहीतरी खावं म्हटलं नाही ते बघा, आम्ही एवढं मागवलं होतं इथं. तर आमचं कार्टून इकडे बसलं होतं आईस्क्रीमची वाट बघत, त्याला खूप आईस्क्रीम आवडतं. आणि घरी आल्यानंतर त्यांची मस्ती चालली होती, दोन कार्टूनची खूप खेळतात. तर आमचे व्हिडिओ जे आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ येण्यासाठी दररोज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला नव नव नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर चला, सर्वांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आमचे कार्टून इकडे कसे खेळतात बघा, त्यांना खेळायला खूप मस्ती करतात ते दोघे. शाळेतनं आलं का यांची मस्ती चालू होती दोघांची, खूप खूप मस्ती करतात. तर चला बाय. तर सर्वांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ रोज पाहत जा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही घेत घेऊन येत जाऊ. तर धन्यवाद सर्वांना.